रायगड जिल्ह्यातील श्रीवर्धन तालुक्यातील गडबवाडी ग्रामस्थ बॉक्साईड उत्खनन प्रश्नावर चांगले आक्रमक झाले बॉक्साईड उत्खनन तात्काळ बंद करा आमचे गाव वाचवा अशी वाच जोरदार मागणी इथल्या संतप्त नागरिकांनी केली आहे त्यामुळे रायगडमध्ये बॉक्साईड उत्खनन प्रश्न चांगलाच पेटणार असल्याचं चित्र स्पष्ट झालंय संतप्त ग्रामस्थांनी बॉक्साईड उत्खनन बेकायदेशीर असल्याचं सांगत रुद्रावतार दाखवलाय त्यामुळे आंदोलक आणि पोलिसांच्या यांच्यात संघर्ष झाल्यानं या ठिकाणी काही काळ तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं प्रशासन ग्रामस्थांच्या या मागणीवर पुढे काय कार्यवाही करणार याकडे साऱ्यांचं लक्ष लागू नये धर्मश्री सावंत रायगड आणि मायनिंग नष्ट होणार आहे काय महाराष्ट्रात एवढीच मागणी आहे की आमच्या गावामध्ये जी मायनिंग चालू आहे ती पूर्णपणे बंद झाली पाहिजे कारण लहानपणापासून आम्ही जे गाव बघितलं आहे पूर्ण निसर्गरम्य ते तशी जी हिरवाळी आहे ती गावामध्ये राहिली नाहीये गाव ओळखायला येत नाहीये ती जी आम्हाला जो फेस करावं लागते ते सर्व प्रॉब्लेम बंद झाले पाहिजे म्हणून आम्हाला मायनिंग बंद करायची आहे आणि त्यासाठी शिवसेना प्रमुख यांनी आम्हाला प्रोत्साहन द्यावं की ही मायनिंग पूर्णपणे बंद झाली पाहिजे हीच माझी विनंती आहे काय प्रश्न काय माहिती सध्या आम्ही कसं आम्ही आमच्या गावामध्ये गडबडी गावामध्ये मायनिंग चालू आहे पण मायनिंग त्यांनी असं चालू केलंय की आम्ही अग्रीमेंट न करता ते लोक खोदकाम करत आहेत ते खोदकाम का करतात त्यांना सपोर्ट कोण करत हा पहिला मुद्दा आला आणि त्या मायनिंगमुळे होणारे दुष्परिणाम म्हणजे आमच्या गावाचं पाणी गेलंय आणि दर... आ... ते जे म्हणजे मायनिंग खोदण्यासाठी जे सुरुंग लावतात स्फोट करतात त्याच्यामुळे जो होणारा आवाज तर येतोच आणि त्या स्फोटामुळे गावाला असा धक्का बसतो की गा त्यामुळे घरांना तडे जाण्याची भीती आहे आणि उद्या स्फोटामुळे जर स्फोट झाला किंवा उद्या हानी झाली तर आम्हाला ते गाव आहे म्हणजे जशी महाडमध्ये गावाची अवस्था झाली तशी याच्या पुढे होऊ शकतं आणि जे ट्रान्सपोर्टचं आहे उद्या ते ट्रान्सपोर्ट त्याच्यामुळे आम्हाला ताचा रस्ते खराब झालेत आमच्या गावचे पूर्ण पाणी गेलं आहे ते हे सर्व ह्याच्यामुळे आम्हाला पूर्ण मायनिंग बंद करायची आहे आणि आम्ही जे प्रशासनाला लेटर दिलं आहे त्याची पोलीस आम्ही समजा ग्रामपंचायतपासून पोलीस स्टेशन तहसीलदार ते दिल्ली मुख्यमंत्री खनिज म्हणजे महसूल मंत्री आहे त्यांच्यापर्यंत आम्ही लेटर दिलं आहे त्यांना त्यांच्याकडून आम्हाला कोणता रिस्पॉन्स मिळाला नाही आजपर्यंत त्याच्यामुळे आम्ही काय केलं की आता आमची स्थानिक जी शिंदे सेना गट आहेत शिवसेना त्यांच्यापर्यंत आम्ही पोहोचलो ते आमच्या मदतीला मदतीला आज आमच्यापुढे उभे राहिलेत आणि ते आम, आम्हाला याच्या पुढेही मायनिंग बंद करण्यासाठी मदत करतील अशी आम्ही आम्ही ग्रामस्थांकडून त्यांच्याकडे अपेक्षा अपेक्षा ठेवतो आणि त्यांनी आम्हाला सपोर्ट करावे ही ते त्यांना विनंती करतो काय केलाय आम्ही सगळे या ठिकाणी आलो आहोत कारण आमची पू मायनिंग ही पूर्णपणे बंद झाली पाहिजे त्याच्यासाठी एकत्र आलो आहोत आम्ही आमच्या मुलाबाळांना इत... तिथे मुंबईमध्ये सोडून इथे आले आहोत कशासाठी तर हे पूर्ण जे चालू आहे अनलिगली ते पूर्णपणे बंद झालं पाहिजे आणि हे पर्यावरण खूप चांगलं होतं इथले ह्या लोकांनी अनलिगली पूर्णपणे चालू केलं आहे त्याच्यामुळे सगळं बिघडून चाललंय उद्या जर तिथे आता बघायला गेला गेलात ना पाठी जाऊन बघा तुम्ही गावाच्या जवळ येऊन मायनिंग थांबलेली आहे आणि ती मायनिंग जर उद्या बंद झाली नाही तर ते पूर्ण आहे ना खालपर्यंत गावापर्यंत येऊन ते पूर्ण वाहून जाणार आहे आणि ते पूर्णपणे बंद व्हावं ह्यासाठी आम्ही पूर्ण तरुण पुढे सुद्धा इथे आज उपस्थित राहिलेली आहे आणि खूप झट्ट आहेत प्रशासनापर्यंत पोहोचले आहेत पण ती दखल घेत नाहीये त्याची दखल त्याने घ्यावी नाहीतर उद्या काय त्याचा परिणाम होईल त्याचा प्रशासन जबाबदार राहील हीच माझी विनंती आहे <स्तुण>